तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कॅलिग्राफी बनवणार आहोत आणि तेही मोबाईलमधून. तर चला कुठलाही वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मग आपण पिंटरेस्टला येऊन एक बॅकग्राऊंड डाउनलोड केले, जे काही एक बॅकग्राऊंड घ्या तुम्ही कॅलिग्राफीसाठी. जसं की मी इथून ओके अशा टाईपमध्ये व्हाईटवाला बॅकग्राऊंड घेते. चला एक व्हाईट बॅकग्राऊंड हे डाउनलोड केले. आता पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेते. ओपन केल्यानंतर काहीच असं इंटरफेस असेल, इथून कॅन्सल करते आणि इथून फ्रॉम गॅलरी करून बॅकग्राऊंड ॲड करून शकता. हे बॅकग्राऊंड ॲड केले चौकोनमध्ये. ओके, आता इथे एक टेक्स्ट टाईप करून घ्यायचा तुम्हाला, जे की आहे युवा शिलेदार. ओके, युवा शिलेदार टेक्स्ट इथून करायचं कॉपी आणि काय करायचं तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. बघा India font converter application open करायचं, काहीच असं इंटरफेस दिसेल. जे पहिल्या नंबरचं AMS India font आहे त्यावर क्लिक करायचं, इथं पेस्ट करायचं आणि इथून कॉपी करायचं. चॅनलवर पहिल्यांदा जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते पूर्ण आधी बघून घ्या, नंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणत असते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे. माझं काही चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता आणि काही अडचण असेल ते आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपण परत पिक्सेल लॅब ओपन करून घेऊया. आता पिक्सेल लॅब ओपन करायच्या आधी आपल्याला एक ॲप्लिकेशन ओपन करायला, ज्याचं नाव आहे युनिकोड पॅड, ज्यामध्ये आपण कॅलिग्राफी तयार करणार आहे. युनिकोड पॅड हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर, नंतर पिंटरेस्ट आणि युनिकोड पॅड हे तिन्ही ॲप्लिकेशन तुम्हाला फ्रीमध्ये प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. आणि जे पिक्सेल लॅब आहे ते पण तुम्हाला प्रो पिक्सेल लॅब कसं डाउनलोड करायचं ही प्रोसेस मी आपल्या pro pixel lab master class या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ बघू शकता. आता आपण युनिकोड पॅड ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. तर बघू शकता युनिकोड पॅड ॲप्लिकेशन ओपन केलं. त्याचा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो आपल्या युट्यूब चॅनलला ऑलरेडी आलेला आहे, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघू शकता. खूप म्हणजे चांगला आहे तो व्हिडिओ आणि पूर्ण गोष्टी मी सांगितल्या कॅलिग्राफी कशी तयार करायची, तर नक्कीच तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे तुम्हाला कॅलिग्राफीचा. आता बघा आपण इथे कॅलिग्राफी तयार करण्यासाठी काय करायचं, तर जे शिलेदार नाव आहे ते आपल्याला अट्रॅक्टिव्ह बनवायचं, कारण की जे युवा आहे ते आपण वरती घेणार आहे, ते नॉर्मल असतं तरी चालेल, तसंच काही तसं पण छान वाटत आहे. जे शिलेदार आहे ते आपल्याला चांगल्या फॉन्टमध्ये घ्यायचं आहे कॅलिग्राफी टाईपमध्ये. तर आता इथे काय करायचं, स्टार्टिंगला आपल्याला एक काना ॲड करावं लागेल, त्यासाठी आपल्याला इथं काना जो आहे तो ॲड करायचा आहे. ओके, इथं आपण काना ॲड केलाय आणि जो शिलेदारचं ले म्हणजे वरची जी मात्रा आहे ओके ती मोठ्या स्वरूपात करायची आपल्याला. इथून काय करायचं याला, सॉरी, इथून त्याला इथे क्लिक करायचं प्रॉपर तुम्हाला आणि इथून याला कट करायचं. ओके, कट केल्यानंतर आता इथे जे मात्रा आहे ते बघून घ्यायचे आधी, तर कोणत्या मात्रा आहेत, तर म्हणजे पहिलीवाली दुसरीवाली. ओके, तर बघू शकता हे पण चांगली वाटत आहे आणि याच्यासोबतच तुम्ही दुसरे पण बघू शकता, जे कोणते चांगली वाटेल ते इथून तुम्ही ॲड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं की हे पण चांगले वाटत आहे. ओके, हे जास्त मोठे वाटत आहे. ओके, हे प्रॉपर बसले. चला हे आणि एक जे र आहे, ओके, र ला आपल्याला मोठ्या साईजमध्ये घ्यायचे, त्यामुळे तुम्हाला इथं सर्च करावं लागेल. सिम्पल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे काय करायचं, जे काही इथून सिलेक्टचं ऑप्शन आहे बघा, सिलेक्टच्या ऑप्शनमधून तुम्ही फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि फॉन्ट इथे ॲड करायचा आणि हा सेम फॉन्ट तुम्हाला पिक्सेल लॅबमध्ये यूज करायचा. ठीक आहे, त्यामुळे काय मिस्टेक होणार. जर तुम्ही आता मी इथे इन्फिनिटी 23 यूज केला आणि पिक्सेल लॅबमध्ये जर वेगळा फॉन्ट यूज केला तर ती कॅलिग्राफी प्रॉपर येणार नाही. मी दाखवते कसं ते पण प्रॅक्टिकली. तर बघू शकता र जो आहे तो आपण घेऊया एक तर. ओके, शिलेदार हा पण चांगला वाटत आहे. जे कोणतं तुम्हाला चांगला वाटेल ती तुम्ही इथून ॲड करू शकता.
प्रॉपर. ओके, इथून हे करू आपण कॉपी. बघून घ्या आधी तुम्ही सर्व कोणते जे काही जो कोणता चांगला वाटेल ते इथून करून घेऊया आपण. ओके, तर हा चांगला वाटत आहे, इथून आपण कॉपी करून आता पिक्सल लॅब ओपन करून घेऊया. बघा, पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर आधी आपण याचा कलर चेंज करू आणि आपण डिफरंट कलरमध्ये कॅलिग्राफी करणार आहे. मेन म्हणजे आता कलर पिक्सल लॅबमध्ये कसे चेंज करायचे ते खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आणि जी PlP file पण देणार आहे त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की PlP file कशी डाउनलोड करायची हे महत्त्वाचं आहे, कारण की PlP फाईलला कोणताही पासवर्ड नाही आहे. मेन म्हणजे फक्त फाईल कशी डाउनलोड करायची ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचं, कुठे स्किप नाही करायचं. ओके, आता आपण इथे सर्च करू इन्फिनिटी, ठीक आहे, इन्फिनिटी. आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. मी तुम्हाला म्हटलं होतं की सेम फॉन्ट तुम्हाला यूज करायचा. मी इन्फिनिटी जर 1 फॉन्ट यूज केला तर बघू शकता अशा टाईपमध्ये नावं दिसतील जे की प्रॉपर ते झाले नाहीत. ओके, आता इथे आपण जर इन्फिनिटी 23 जर बरोबर यूज केला, सेम फॉन्ट आपण ज्या फॉन्टमध्ये कॅलिग्राफी केली तोच फॉन्ट आपल्या घ्यात एकदम प्रॉपर लेवलला आपले जे नाव आहे ते येऊन जातील. ओके, आता हे तुम्ही PlP फाईलमध्ये डायरेक्ट जे काही तुम्हाला चेंजेस करायचे ते करू शकता. इथून कॉपी केलं मी याला, याला काय करते फक्त वरती सेट करायचं याला. ओके, सेट केल्यानंतर याची सेम कॉपी घ्यायची आपल्याला इथं खाली आणि याला डिलीट करायचं आणि आता जो टेक्स्ट आहे आपला तो इथून पेस्ट करायचा. स्टार्टिंगला स्पेस टाका, काऊन सांगते बघा. आता जी इथे स्टार्ट आहे असं केलं आपण ते इथे कट होतंय शब्द, तर इथे स्पेस ऍड केला आपण एक, ठीक आहे. इथून बघू शकता प्रॉपर आणखी एक वेळेस ऍड करायचं आहे जेणेकरून ते नाव पूर्ण दिसेल, कट होणार नाही. ओके, अशा टाईपमध्ये केलंय. आता हे जे युवा शिलेदार आहे बघू शकता अशा टाईपमध्ये झालंय. आता याला जो युवा नाव आहे ते थोडंसं लहान करायचं आपल्याला आणि जे शिलेदार आहे ते मोठं ठेवायचं. ओके, इकडच्या साईडला घेतलं तरी पण चालेल, ते एवढं प्रॉपर वाटणार नाही, असंच ठेवू आपण. तर बघू शकता अशा टाईपमध्ये आपण केले. आता याला काय करायचं, मेन कलर कॉम्बिनेशन आहे, तर कलर कॉम्बिनेशन कसं करायचं, तुम्हाला जे मोबाईलचं ब्राउझर आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर आता जे कोणतं तुम्हाला कलर ठरवायचं आहे, कोणत्या कलरमध्ये तुम्हाला करायचं आहे, आणि आपण 3 कलरमध्ये कॅलिग्राफी करणार आहे, त्यामुळे तुम्ही कलर ठरवून घ्या तर कोणते काय कोणत्या याच्यामध्ये करायचे तुम्हाला कॅलिग्राफी. जसं मी ते सर्च करते red colour combination. Okay, red colour combination केल्यानंतर इथून सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर बघू शकता इथे चांगला आपल्या इमेजेसवर क्लिक करायचे. इमेजेसवर क्लिक केल्यानंतर आता जे कोणतं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आवडेल ते तुम्ही इथून त्याचा स्क्रीनशॉट करायचा. जसं की मी याचा स्क्रीनशॉट काढलाय, स्क्रीनशॉट काढून घेते याचा. ओके, स्क्रीनशॉट काढल्यानंतर आता आपलं पिक्सल लॅब जे काय ते ओपन करून घेते. तर बघू शकता पिक्सल लॅब ओपन केले. आता सिम्पल काय करायचं, इनपुटच्या ऑप्शनवर क्लिक करून तो फोटो ऍड करून घेते. तर बघू शकता हा फोटो ऍड केलाय. आता जो शिलेदार नाव आहे त्याला आपल्याला कलर अप्लाय करायचा, तर कसे, तर बघा स्टार्टिंगला काय करायचं, जे काही नाव आहे ते आपल्याला जे पहिलेच आहे शिलेदार, ओके, तो सिलेक्ट करून घ्यायचा. जसं की मी इथून सिलेक्ट करते एवढंच. ओके, एवढ्या गोष्टी सिलेक्ट करायच्या आहेत. एवढ्या गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे, इथून पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि जो फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे. आणि जो नाव आहे जो आपला कलर आहे स्टार्टिंग तो घ्यायचा, तो ऑलरेडी रेड होता, प्रॉपर आपल्याला ते सिलेक्ट करायचं. ओके, गोष्ट झाल्यानंतर जे ल आहे, ठीक आहे, ल ला सिलेक्ट करायचं आहे, ल आणि मात्रा त्याची. ओके, तर हे प्रॉपर गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही की ल आणि मात्रा वगैरे कोणतं तिथं कोड आहे तिथं.
याला ग्रीनमध्ये घेतलंय. ओके, आणि इथून डन केलंय. बघा तुम्हाला कलर कोड पण ही करायची गरज नाही. आता इथून परत एक याला पण अप्लाय करायचं. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आता परत टेक्स्टला घ्यायचं आहे आणि ते कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. ओके, एवढं घेतलंय, इथून घेतलंय आणि प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. परत जो काही टेक्स्ट आपला त्यावर घेतलाय आणि इथून नेव्ही ब्लू जे काही कलर आहे तो घेतलाय आपण आणि इथून डन केला. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर परत जो र आहे याला जे कोणता तुम्हाला कलर टाकायचा असेल ते टाकू शकता, म्हणजे ठीक जसं वाटेल तसं तुम्हाला. किंवा जर तुम्ही खाली बघितलं आपण स्क्रीनशॉट काढाय त्यामध्ये भरपूर सारे कलर पण आपल्याला दिसले आहेत, त्याच्यामधला पण तुम्ही यूज करू शकता. जसं की आपण हा बघू आणि इथून डन करू. याला बघू शकता प्रॉपर लेवलचे जे काही नाव आहे ते तयार झाले आणि जे काही युवा आहे, ओके, युवा नावाला पण तुम्हाला कलर अप्लाय करायचा तुम्ही करू शकता. पण ते एवढं म्हणजे आपले जे काही शिलेदार आणि युवा आहे याला सेम सेम फॉन्ट वाटत आहे, त्यामुळे कलर वाटत आहे, त्यामुळे आपण त्याचा कलर चेंज करू. जे काही इथला कलर आहे बघा हा वाला, हा एक घेऊ आपण. ओके, स्टार्टिंगला युवाला जो काय आहे इथून फक्त याला काय करायचं, कलर वगैरे थोडं डार्कमध्ये करायचं याला आणि एवढं सेट करायचं. आणि जे युवा जे नाव आहे ठीक आहे ते प्रॉपर एकदम सेट झाले. आता याला काय करायचं, जे युवाचं व आहे ठीक आहे याला इथून प्लसच्या आयकॉन क्लिक करायचं, परत कलरवर क्लिक करायचं आणि परत एक जो कोणता कलर आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. ओके, तर अशा टाईपमध्ये पण एवढं काय प्रॉपर वाटत नाही, ते आपण थोडं डार्कमध्ये घेऊन बघू त्याला चांगलं वाटतं का, तर एवढं काही सेट नाही वाटत ते, सो त्यामुळे ते सोडून द्या आपण, एवढं काही हे करायची गरज नाही त्याला, कारण की आपले जे काही दोन्ही टेक्स्ट आहे तो ऑलरेडी रेड रेडमध्ये दिसत आहे, त्यामुळे ते एवढं काही प्रॉपर वाटणार नाही. आपण याला फक्त ऑरेंजमध्येच थोडं करून घेऊ जे युवा नाव आहे ते. ओके, अशा टाईपमध्ये बघू शकता, अशा टाईपमध्ये घेतले आपण युवा शिलेदार. आता जे काही ते स्क्रीनशॉट डिलीट करून टाकू आपण. आता मेन आपली इथून गोष्ट चालू होणार आहे बघा. आता जे काही नाव आहे ठीक आहे तर याच्या मी कॉपी करून घेते आधी तर दोन्ही. मी तुम्हाला जे नावं रिप्लेस करण्यासाठी वेगळी ठेवते, नाही तर मी दोन्हीला पण मर्ज केलं असतं. ओके, इथून युवा आणि जे काही शिलेदार आहेत ते पण घेतले, दोन्ही पण गोष्टी घेतल्या. आता ह्याचे दोन्ही पण लॉक करते ह्या, ठीक आहे, आणि हे लॉक करून ठेवते. जेव्हा तुम्ही PlP file open करसाल तेव्हा ते अनलॉक करून त्यामध्ये टेक्स्टिंग ऍड करू शकता. ओके, तर अशा गोष्टी केल्या आपण, म्हणजे तुम्हाला काही कलर कॉम्बिनेशन चेंज करायचं तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं का हे केलं आपण दोन गोष्टी आणि इथून याला केले मर्ज, एकदा प्रॉपर सेट करून घेऊ आपण अशा टाईपमध्ये. ओके, आणि याला एक मिनिट थोडं मोठ्या साईजमध्ये घेऊ, याला एकदम लहान झालंय ते, आणि याला आपण मोठ्या साईजमध्ये घेऊ अशा टाईपमध्ये. ओके, तर बघू शकता अशा टाईपमध्ये आपण घेतलं हे नाव आहे आणि याला आता इथून करायचंय म्हणजे बरोबर सेट करू आपण याला प्रॉपर. तर बघू शकता याला प्रॉपर आपण सेट करून घेऊया. थोडं मोठ्या साईजमध्ये घेतलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, किंवा आपण डायरेक्ट जेव्हा मर्ज करू तेव्हा आपण साईज वाढवू शकतो. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आता जे काही याचे दोन्ही याचे आहेत ते कॉपी करायचे आपल्याला. ओके, इथून याला कॉपी केलं आणि याला पण कॉपी केलं. ओके, कॉपी केल्यानंतर काय करायचं, ज्या खालच्या लेअर आहे दोन्ही पण त्या हाईड पण करायच्या आणि लॉक पण करायचे. ओके, एवढं झाल्यानंतर इथून सेट करू याला. आता सेट केल्यानंतर जसं सेम होतं आधीचं तसंच करूया आपण, म्हणजे तुम्हाला जर नसेल ते गोष्टी म्हणजे बरोबर म्हणजे समजत नसेल कुठे आपण कोणता फॉन्ट यूज केला म्हणजे कसं सेट केलं तर कोणत्या साईजमध्ये, सिम्पल जी खालची लेअर आहे ते अनलॉक करायचे दोन्ही पण, अनलॉक नाही सॉरी, फक्त जे हाईड केले आपण त्याला ते ओपन करायचे, जसं की प्रॉपर असं सेट होईल आणि इथून आपण सेट करू शकतो. ओके, आणि याला परत हाईड करून टाकायचं. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता काय करायचं की जे काही नाव आहे आपलं युवा शिलेदार, ओके, हे दोन्हीला पण करायचे, दोन्ही वरचे जे लेअर आहेत त्याला करायचं मर्ज. ओके, मर्ज करून घेऊ आपण. आता याच्यामध्ये एक ट्रिक सांगते बघा, याचा आपण लोगो पण क्रिएट करू शकतो. सिंपल गोष्ट आहे, इथून फक्त सर्कल घ्या, सर्कल घेऊन याला ओके अशा साईजमध्ये करा आणि याला करा एक बॅकग्राऊंड ऍड किंवा टेक्स्चर ऍड करा, काय प्रॉब्लेम नाही. बघा टेक्स्चर ऍड करते मी याला, तर बघू शकता अशा प्रकारे टेक्स्चर ऍड केलं आणि याला करायचं फक्त to back. Okay, to back केल्यानंतर आता याला करायचं इथून स्ट्रोक ऍड थोडंसं काहीतरी. ओके, स्ट्रोक ऍड केल्यानंतर इथून करायचं शॅडो, शॅडो पण नॉर्मल ठेवा, एवढं काय हाय नाही ठेवायचे आपल्याला. ओके, इथून शॅडोचं पण ओके एवढं एवढं पर्सेंटमध्ये केलंय. Okay done. एवढं झाल्यानंतर आता याला काय करायचं, लॉक करून टाकू आपण सर्कलला. आता जो युवा शिलेदार आहे, ओके, हे प्रॉपर आता आपल्याला गोष्टी सेट करायचे. आपण सर्कलमध्ये घेतलं तरी पण चालेल, किंवा तुम्हाला जर काय बोलतात त्याच्यामध्ये जरी ऍड करायचं असेल पोस्टरमध्ये तुम्ही सेपरेटली करू शकता, लोगोचं काही नाही, कारण की मी दोन लेअर दिले आहेत तुम्हाला, त्यामुळे ते तसेच आहेत. तुम्हाला जे नाव टाईप करायचं ते करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आणि सेम भाग त्याची पण प्रोसेस अशीच करायची, जे पण नाव घेशील त्याची आधी कॉपी करायचे दोन लेअर, त्याला मर्ज करायचं आणि त्याला बॅक साईडला ठेवायचं आहे. ओके, अशा टाईपमध्ये त्याला करू आपण सेट. आता बघायचं स्ट्रोक वाढवला आपण, असा स्ट्रोक वाढवल्यानंतर काय करायचं, याला अशा टाईपमध्ये सेट केलंय. आता इथून जर तुम्हाला काही गोष्टीच्या म्हणजे त्याचा कलर वगैरे काही चेंज करायचं असेल तुम्हाला, तुम्ही इथून चेंज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं आपण हे केलंय इथून बघू शकता अशा टाईपमध्ये. म्हणजे तुम्ही काय करायचं, मर्ज कशासाठी करून ठेवायचा ग्रुप माहिती आहे का, की आपण जर जी आपली ओरिजिनल लेअर आहे त्यावर जर आपण वर्क करत बसलो आणि आपल्याला वाटलं नाही हे चांगलं नाही वाटत, परत बॅक करायचं, ते खूप टाइम जातो मग त्यामध्ये बॅक करायला. त्यामुळे तुम्ही कॉपी करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला लागल्याच त्या गोष्टी तर तुम्ही डायरेक्टली हे डिलीट करून याच्यावर वर्क करू शकता. ओके, अशा टाईपमध्ये केलंय आपण आता याने. आता इथून या थोडंसं काहीतरी स्ट्रोक वगैरे जे काय वाढवायचं ते वाढवू शकता इथून तुम्ही, जे कोणत्या प्रकारे जेवढं जास्त वाढवायचं, कलर चेंज करायचं असेल इथून तर कलर पण चेंज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण इथे व्हाईटच चांगलं वाटते त्यामुळे व्हाईटच ठेवते मी. ओके, इथून आपण बघू शकता पूर्ण आपण 4 कलर, 4 5 कलरमध्ये पूर्ण कॅलिग्राफी केली आहे. ओके, तर अशा टाईपमध्ये याला सेट केले. याला लोगोच्या बाहेर, म्हणजे जर तुम्हाला लोगोमध्ये करायचं तर लोगोमध्ये करा हे, किंवा सेपरेटली केलं तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. एवढी गोष्ट झाल्यानंतर आपण खाली काही शेप ऍड करणार तर शेप काय ऍड करायचं इथून बघू शकता, इथून पण तुम्ही ऍड करू शकता. जसं की आपण हे लेअर घेतली, ओके, आणि हे घेऊ आपण आणि याला प्रॉपर असं सेट करू. इथे सेट केल्यानंतर आता याला इथून अशा टाईपमध्ये घेऊया. ओके, अशा टाईपमध्ये करू शकतो आपण याला सेट, बघू शकता इथे. आणि याचा कलर जे कोणता ठेवायचा ते ठेवू शकता, जो काही मॅच होईल आपल्या याला तो ठेवू शकता. अशा टाईपमध्ये बघू शकता इथे भरपूर सारे कलर आहे, जे कोणता आवडेल ते टाकू शकता. किंवा जर कलर कॉम्बिनेशनमध्ये काही हे होत असेल तर तुम्ही आपला जो मग चार्ट आहे स्क्रीनशॉट काढलेला, ओके, ते पण ऍड करून करू शकता. तर बघू शकता हे पण चांगलं वाटत आहे. त्यामुळे थोडंसं आपण काय बोलतात पिवळ्या कलरमध्ये थोडंसं घेऊ आपण याला, म्हणजे प्रॉपर ते दिसेल. ओके, अशा टाईपमध्ये घेतले आपण आणि इथून सेट केला आहे. तर बघू शकता एकदम प्रॉपर लेवलला लोगो पण झालाय डन. आणि तुम्ही पोस्टरमध्ये यूज केला तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आणि याच्यामध्ये जर आणखी तुम्हाला काही गोष्ट ॲड करायची असतील, जर तुमच्या काय बोलतात उमेदवाराचा लोगो वगैरे, तर तुम्ही नक्कीच इथे ॲड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आता हे तुम्हाला शेप जर काही इथून बाईक वगैरे करायची तुम्ही करू शकता, असं बघू शकता इथून अशा टाईपमध्ये गोष्टी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे नक्कीच, आणि काही माझं चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगू शकता. इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, इन्स्टा पेजची लिंक ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण मटेरियल अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्रामला पण जॉईन करून घ्यायचं आहे. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे, व्हॉट्सअपला पण जॉईन करून घ्या, म्हणजे मेसेज करून घ्या, मी व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्हाला ॲड करून घेते. ओके, आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याची PlP file कशी भेटणार, तर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण PlP file कशी देणार आहे सबस्क्राईबवर डिपेंड आहे, सबस्क्राईबवर डिपेंड आहे. म्हणजे कसं, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचा करायचा स्क्रीनशॉट. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपला मला जो काही तुम्ही व्हिडिओ बघत आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि खाली जे व्हिडिओ बघत आहे त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बस तेवढं केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली PlP file येईल. तुम्ही PlP file ती नक्कीच म्हणजे डायरेक्टली यूज करायचा, कोणताही पासवर्ड नाही एक्सपेक्ट करण्याची गरज काहीच नाही, फक्त डाउनलोड करायचा आणि यूज करू शकता तो एकदम प्रॉपर. आणि जर तुम्हाला वेगळं नाव घ्यायचं असेल तर सिम्पली काय करायचं, याला लॉक करून टाका तुम्ही आणि जे काही नावं आहेत ठीक आहे दिलेली, यामध्ये तुमचं जे काही टेक्स्ट आहे ते ॲड करून घ्या आणि त्याला स्ट्रोक वगैरे इफेक्ट ॲड करू शकता तुम्ही. हे दोन्ही पण लेअर दिले, शेप वगैरे पण दिलाय तुम्हाला. ओके, आता याला आपण काही जर तुम्हाला मोठे वगैरे करायचं असेल एकूण टेक्स्ट म्हणजे जी लाईन आहे खालची ती किंवा इथं काही आणखी सिम्बॉल वगैरे काही ॲड करायचे असतील तुम्हाला किंवा लाईन्स आणखी ॲड करायचे असतील लहान मोठे, तर तुम्ही नक्कीच इथे करू शकता. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही गोष्टी यामध्ये ॲड करू शकता. बघू शकता इथे आपण आणखी एक लाईन केली, पण ती एवढं काही चांगलं वाटत नाही, त्यामुळे ती राहू देऊ आपण. ओके, आणि जी युवा शिलेदार आहे याला जर काही स्ट्रोक वगैरे अप्लाय करायचं, जर शॅडो वगैरे अप्लाय करायचं, शॅडो पण अप्लाय करू शकता इथून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे, आणि कमी पण करू शकता, वाढवू पण शकता इथून शॅडो. ओके, अशा प्रकारे झालंय सेट आपला. आणि इथून पण याला पण स्ट्रोक ॲड करायचा, स्ट्रोक ॲड करा, काय प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे जमला तर हे लोगो आपला. आता लोगो पण झालाय, मेन आपला कॅलिग्राफी होतं. कॅलिग्राफी कशा म्हणजे असं बऱ्याच जणांचा प्रश्न होता की एका लाईनमध्ये आपण 4-5 कलर कसे यूज करू शकतो, तर ती गोष्ट पण मी सांगितली तुम्हाला. सिम्पली इथून कलरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही एक एक टेक्स्ट सिलेक्ट करायचा आणि त्याला तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला, आता लोगो पण ॲड करू शकता इथे खाली लोगो पण ॲड करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.